पैलवान सातारा यांचा सुलतान पण आलाय आणि पलीकडचं गोविंद आहे.
गोविंदा.
एकाच दावणीचे आहेत का दोन्ही?
हो, एकाच धावणीचे आहे.
बर बर. आता चालू सीझनची किती मैदान झाली काय?
ते जे आता चालू सीझनला
2-3 मैदान झाली, गटपास झाले.
पाच झाले.
बर, गट पास करतोय म्हणजे जाईल तिथे.
गटपास जाईल तिथं गटपास आहे.
बर, कुठल्या खांदी पळतो सुलतान?
डावा खांदे.
सुलतान डावी खांदी, तो बी डावी खांदी,
डावीनं, दोन्ही डावीनं पाहतात.
दोन्ही डावीनी.
बर, आज कसं काय सुलतानचं नियोजन काय?
दोन्ही डावी.
आज सुलतानला नियोजन दुसरं आहे.
सुलतानला नियोजन वाज दुसरा आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कात्रज बेलारवाडीचा नाव काय हिचं? भारत पण आलाय बघा. आज कोणासोबत पायरा वगैरे काय?
साहेबांनी केला बरं.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. वाडीचा भुजा आलाय बघा आणि सातारचा नाव काय हिचं? वाघऱ्या पण आलाय बघा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
गुळूंची.
गुळूंचे. आज कुणाला आणले काय? कार्तिक आला मित्रांनो गुळूंचीच. आज पायरा वगैरे काय कुणासोबत काय?
पोपटराव बरं.
पोपटराव. कुठल्या गावचं म्हणलं पोपटराव?
पोपटराव पांधारे.
पंधरेचं. बरं बरं, चांगला पळतो तो पण. हे जे कार्तिक कुठल्या खांदी पळतो?
हा, कार्तिक दोन्ही खांदे बोल.
दोन्ही खांदी. आणि मैदान कुठली झाली चालू सीझनची आत्ता?
आत्ता बैल मुंबईत मध्ये होता.
बरं
आत्ता बरडच्या मैदानात काढलेला, सेमीला मार खाला टाकाटाकी.
बरं बरं, म्हणजे बिनजोडला वगैरे पळलेलं आहे.
त्याच्यावर आला. बिनजोडला खूप बिनजोड केलेला.
बर, चालतंय, शुभेच्छा. पारगाव खंडाळ्याचा आमदार पण आलाय. दादा नमस्कार. काय किती वाजता पोहोचला काय? 8:30ला. बरं, आज कोणासोबत नियोजन पायरा वगैरे काय?
भारत म्हणून पोतल्याचा भारत.
कुठलं? पोतल्याचं भारत. बरं, पळाले का जोडी यापूर्वी? पहिल्यांदाच. कुठल्या खांदी पळतो हा? डावी. आणि आत्ता चालू सीझनला किती मैदान झाले?
आता 12 फायनल.
12 फायनल झाले. अरे वा, या सीझनला. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, आज कुणाला आणले कसं काय?
राजाला.
राजा आला मित्रांनो. आज पायरा वगैरे काय कुणासोबत? नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत राजाचं पायरा काय?
काय राजा तेज आहे गिरवी.
ते गिरवीचं त्याच्यासोबत. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. आणि आत्ता मैदान कुठली झाली काय आत्ता चालू सीझनची?
चालू लागता ह्याला. इथं बी गेल्या मैदानाला पळला, परत खाली वडकीला पुण्याला पळला, सासवडला, प्रत्येक मैदान.
बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार, नाव काय बैलाचं? गेम चेंजर आला मित्रांनो. गाव कोणतं?
कलेढोण शिंदे माळा.
नावाप्रमाणेच पळामध्ये गेम चेंज करतो का सगळी?
हा हा, नावाप्रमाणे.
बर बर, नाव भारी ठेवलं. आज पायरा वगैरे काय?
पैरा वडकी.
वडकीचा कुठला बैल? अर्जुन सोबत पळणार आहे. चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गाजर.
काजर. नाव काय आपलं?
पैलवान भैया पाटील.
बरं, आज कुणाला आणलंय, कोणता बैल आणलाय?
सरपंच आणला नेरे पनवेल.
सरपंच आलाय मित्रांनो.
हा.
आज पायरा वगैरे काय कुणासोबत काय?
पैरा भारत आहे नेरचा इथल्या पुस्तकावर.
बर, आत्ता चालू सीझनला किती मैदान झाले, कुठली कुठली मैदान झाली काय? गुलाल कुठलं घेतलं काय?
वडे रायबागचा एक गुलाल आहे.
बर,
आणि आत्ताच उतरला, महिना झाला बैल आपल्या.
मुंबईला असतोय का?
हा.
बर बर. कुठल्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी. बर, पब्लिक. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
दुसरा आहे आत्ताशी.
गाव कोणतं तुमचं?
सातारा जिथं आंबेदरे.
बरं, आज कोणता बैल आणलाय ते?
आज ह्याच्यावर थैमान.
नाही, नाव काय ह्याचं? थैमान आला मित्रांनो आंबोडीचं. मोठ्या मापाचं आहे एकदम.
हो, दुसरा आहे आत्ता.
दुसरं आहे आता. बर बर, वाटत नाही तसं. हा, किती उंची किती आहे साधारणतः?
आता ह्याची नाही म्हटलं तरी 7 फुटाच्या वर आहे.
हा.
7.5 फूट असेल.
कमी बघायला भेटते या हाईटची बैल तशी.
घरच्या गाईचा आहे.
घरचे गायचं आहे. अरे वा. आज पायरा वगैरे काय?
पायराज इथलाच आहे आपल्या बाळवणीचा.
भाळवणीचं पायरा आहे.
फळवणीचा.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नाशिक.
नाशिक.
देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
कोणता बैल आणलाय आज?
स्वामी.
जर बाजू बैल दाखवू दे. स्वामी आला मित्रांनो नाशिकचा. आणि पलीकडचं?
तुफान.
तुफान. तुफान पण आलाय बघ. एकाच धावणीचे आहेत का दोन्ही?
हो, दोन्ही.
बर, लांबून आलाय की?
हो मग.
400 किलोमीटर आलं.
400 किलोमीटर.
बर बर. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन काय?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे.
घरची, सगळं घरचं.
किती वेळ गटात आहे?
चौथ्या गटात.
चौथ्या गटात आहे. चालतंय, चला शुभेच्छा. वारुगडचा सर्जा पण आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पायरा वगैरे काय? सुंदर. कुठलं गाव? कटगुणच्या सुंदर सोबत पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. रागेट आहे एकदम. हा, कुठल्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी. बरं. चालतंय, चला. रामोशीवाडीचा सुंदर पण आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव पिस्तूल आहे बघा. आज पायऱ्याचं वगैरे काय नियोजन काय?
दोन्ही संघात पुढून आहे, पुढून आहे.
वेगळा वेगळा पायरा आहे.
ही जालन्याच्या बरं आहे आणि तो तानाच्या बरं.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळेवाडी.
माळेवाडी. आज कोणाला आणलंय काय?
चंदर.
चंदर आलाय मित्रांनो माळेवाडीचं. आधीच गुलाल लावलंय.
आज गुलाब घेऊन जायचं.
बर बर. आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
आज माळशिरसचा पारधान.
बर बर, चांगला पायरा आहे आज.
चांगला पायरा आहे.
कसं नियोजन कसं करण्यात आलं काय?
तानाजी वलेकर उंबरमळे.
बर, त्यांनी त्यांनी केलं काय?
केले नियोजन.
पळले का जोडी यापूर्वी?
नाही अजून, आता पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. कुठल्या खांदी पळतो चंदर?
चंदर दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा. आता चालू सीझनला कुठली मैदान झाली? गुलाल कुठल्या घेतलं?
आता चालू सीझनला ह्याच्यात निमसोडमध्ये राहिला होता.
बर.
बुलढाणा बाब्यान झाडाचा पाखऱ्या होता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाली 4x4 पण आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. आज बरेच दिवसानंतर आणला मैदान.
आलो 7-12ला आलतो, त्याच्या आज झालं.
बर बर. आज कसं काय नियोजन?
आज घरची गाडी हरण्या मोरदरीचा.
मोरदरीचा हरण्या आणि कबाली पळणार आहे मित्रांनो आज. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिवराज इंगोले कराडे यांचा लखन सुद्धा आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. मित्रांनो, चिक्या सुद्धा आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. नमस्कार.
आज कसं काय नियोजन चिकेचं काय?
चिकेचा सेटलाच माहिती आता.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथचा पैलवान सुद्धा आला बघा या 9/12च्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे?
नमस्कार. आज शिरसवडी रायफल.
शिरसवडीकरांची रायफल.
हो.
चांगला पायरा आहे आज.
हो, चांगलं.
पैरे व्हायला लागले आता.
लागली बैल पळायला लागली.
टॉपचेच पैरे करताय राव.
हो हो, बैल आता एका नंबरात राहायला लागला.
हा, बर बर, नियोजन जोरात चालू आहे पुसेगावचं.
हो हो.
दोन्ही गाड्या वेगळ्या वेगळ्या असणार का घरची गाडी पळणार आहे? वेगळी. बर बर, मग दोन गुलाल पाहिजेत म्हणावं लागेल. हा, शुभेच्छा तुम्हाला. चला दादा, गाव कोणतं तुमचं? आंधी. नाव काय आपलं?
शेखर खरात.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
सुलतान.
सुलतान आला मित्रांनो आंधळीचं, मोठ्या मापाचा बैल आहे. आज कसं काय नियोजन वगैरे पायरा? आई शपथ, काय म्हणताय निवांत?
हो, घरचीच गाडी आहे.
शरद ड्रायव्हर भेटलेले आहेत.
पाखऱ्या सुलतान घरची गाडी
बर, आज तुम्ही कुठल्या गाडीवर आहे?
आहे. हे काय आपले न दुसरी एक आहे सातारोडची गाडी.
बर, किती वेळ गटात आहे?
13 आहे.
13व्या आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. साहिल.
गाव कोणतं?
विंग.
विंग. आज कोणता बैल आणलाय?
मिल्का.
मिल्का आला मित्रांनो विंगकरांचं. आज पायरा वगैरे कसं काय?
मस्तान घरची गाडी आपली.
घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. फौजी भेटलेले आहेत आपल्याला आज. बाब्याला आणले मित्रांनो. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन फौजी काय?
कॉकटेल.
कॉकटेल पळणार आहे. अरे वा, बाब्या आणि कॉकटेलची जोडी किती वेळा पडली यापूर्वी जोडी ही?
बऱ्याच वेळेस पळालेली.
गुलाल घेतलाय. कसं वाटतंय मैदानावर, कसं वाटतंय येऊन?
चांगली गोष्ट आहे. मैदानात येतो आमसारख्या माणसाला वेळ भेटला त्यामुळं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे.
आणि खरंच तुम्ही देश सेवा म्हणजे एक ईश्वर सेवाच करताय आणि सॅल्यूट तुम्हाला. धन्यवाद. सातेवाडीचा बावऱ्या सुद्धा आला बघा या 9/12 खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय बावऱ्याचं नियोजन काय, पायरा वगैरे काय?
पायरा कर्जतच आहे.
कर्जतचा पायरा आहे. नाव काय पाहिल्याचं?
तो पण
तुफान. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हा कुठल्या खांदी पोहतो हा? दोन्ही खांदी. किती वेळ गटात पळणार आहे आज? 13व्यामध्ये. चालतंय, चला. पैलवान विलासराव देशमुख यांची नवीन खरेदी म्हणजे भारत पण आला बघा या 9/12च्या मैदानामध्ये. कुठून घेतला दादा, गाव कोण?
बैल येऊ नाशिकवरनं घेतला.
नाशिकवरून. पहिलंच मैदान काय?
हो, पहिल्याच मैदानात.
बर बर. आज पायरा वगैरे काय?
हाही सरपंच आणि ती दोन्ही घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी पळणार आहे. किती वेळ गटामध्ये?
45व्या गटात.
45 मध्ये पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. लवकर आलाय आज.
हो, लवकर आलो.
बर चला.
होती गाडी होती त्यामुळे तिथं नाही, बैल अजून आला नाही सरपंच, त्यामुळे
हा बर चला, शुभेच्छा. तर वडगाव कुडीचा सर्जा आलाय. पलीकडचं शंकर. घरचीच आहेत का दोन्ही? आज कसं काय नियोजन वगैरे काय पायरा?
नियोजन हर्षवर्धन शेळके करतो नियोजन.
त्यांनी केलंय का?
हां, त्यांनी नियोजन केलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पर्यटक यांचा शाहीर सुद्धा आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. जावेद भाई यांचा सर्जा सुद्धा आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये.